जर का तो शब्द भाववाचक नाम असेल, दिलेला शब्द जर का भाववाचक नाम असेल ना, तर त्याच्या पुढे तुम्ही कुठलेही नाम लिहू शकत नाही, जोडू शकत नाही त्याला नाम. पण एखादा शब्द जर का भाववाचक नाम नसेल तर त्याच्या पुढे त्याला साजेस योग्य असं एखादं नाम ठेवून आपण त्याच्यापासून ते बोलू शकतो, जोडून बोलू शकतो. जसं की मी असं म्हणू शकते की हुशार मुलगा. मुलगा कसा? हुशार, हुशार मुलगा. पण मी इथे हुशारी मुलगा असं म्हणू शकत नाही. हुशारी मुलगा असतो का? हुशारी मुलगा असतो की हुशार मुलगा असतो? हुशारी मुलगा असतो की हुशार मुलगा असतो? या ठिकाणी या दोन गोष्टी का महत्वाच्या माहितीये का? छोट्या छोट्या ट्रिक सांगते बरं का मी, वेगवेगळ्या पद्धती वापरून तुम्ही ते ओळखू शकता, म्हणून वेगवेगळ्या पद्धती सांगते. जर का एखादा शब्द हा मुळातच स्वतःच नाम असेल, हुशारी हा शब्द स्वतःच भाववाचक नाम आहे, तर त्याच्या समोर दुसरे नाम त्याला असे जोडता येत नाही, हुशारी मुलगा असं म्हणता येत नाही. पण जर का दिलेला शब्द हा नाम नसेल तर त्याच्या समोर मी त्याला साजेस असं नाम ठेवून त्याच्यापासून एक अशी फ्रेज तयार करते. हुशार मुलगा. कसा मुलगा? हुशार मुलगा. म्हणजे मुलगा हुशार, पण त्याच्या गुणधर्माचं नाव जर का लिहिलेलं असेल तर त्याच्या पुढे परत नाम जोडता येत नाही. जर का त्याच्या पुढे नाम जोडता आले नाही तर तो शब्द भाववाचक नामामध्ये येतो. जर का त्याच्या समोर नाम जोडले गेले तर तो शब्द विशेषण या शब्दाच्या जातीमध्ये जातो. विशेषण. ह्या वेगवेगळ्या पद्धती मी तुम्हाला सांगते की एखादा शब्द भाववाचक नाम आहे की विशेषण आहे हे कसं ओळखायचं, दिलेला शब्द भाववाचक नाव आहेच हे कन्फर्म कसं करायचं, तर ते अशा पद्धतीने करायचं. ओके, लक्षात येते? आता याच्यात मी दोन चार उदाहरणं घेते. दहा मिनिट सगळ्यांनी वेट करायचे, कोणी घाई करायची नाही. माझ्याकडे नाम आहे मुलगा. कोणते नाम आहे? मुलगा. या एक मुलगा आहे समजा, तुमचा मित्र आहे, तुम्ही त्याला ओळखता, त्याच्या बाबतीत तुम्हाला सगळी माहिती आहे. मग मी त्याच्याविषयी तुम्हाला विचारलं, बाळांनो हा हा जो मुलगा आहे ना, त्या मुलामध्ये कोणकोणते गुण आहेत? त्या मुलामध्ये कोणकोणते गुण आहेत? गुण.
गुण सांगत असताना मला ह्या वाक्यात सांगायचे की त्याच्यामध्ये हुशारी हा गुण आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हा गुण आहे. या वाक्यामध्ये ते तुम्ही तुमचं जे काही उत्तर असेल ते भरायचे. या वाक्यामध्ये त्याच्यामध्ये डॅश हा गुण आहे. याच वाक्यामध्ये उत्तर आलं पाहिजे. तुमचं जे काही उत्तर असेल ते या वाक्यामधल्या रिकाम्या जागेत बसलं पाहिजे. तुम्हाला माहित असलेल्या मुलामध्ये कुठलाही असणारा एक गुण सांगा. गुण, बरोबर. समृद्धी म्हणते हुशारी, मानव म्हणतो नम्रता, अगदी बरोबर. त्याच्यामध्ये हुशारी हा गुण आहे, त्याच्यामध्ये नम्रता हा गुण आहे. अजून हुशारीच्या व्यतिरिक्त शांततेचा वाक्यात बसवा. वाक्य मी वाक्य लिहिले हा, त्याच्यामध्ये शौर्यता हा शब्द चुकीचा आहे. क्रूरपणा, बर, त्याला कौर्य असं म्हणतात, क्रूरपणाला कौर्य असं म्हणतात. प्रामाणिकपणा, अगदी बरोबर. शांतता बसतच नाही वाक्यात, बसवून बघा. साहसी बसत नाही या वाक्यामध्ये. चपळाई बरोबर आहे, महानता बरोबर आहे, प्रामाणिकपणा बरोबर आहे, सौंदर्य बरोबर आहे, सफाई चुकीचं आहे, धाडसी चुकीचं आहे, चिडका चुकीचा आहे. का चुकतं लक्ष द्या. आता लक्ष द्या, परत एकदा लक्ष द्या. मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही या वाक्यामध्ये सांगा की त्याच्यामध्ये कोणता गुण आहे, कारण व्याख्या काय सांगते? व्याख्या सांगते की त्या वस्तूमध्ये, प्राण्यामध्ये जो गुण किंवा भाव आहे, धर्म आहे, त्याचे जे नाव असते त्या नावाला काय म्हटले जाते तर भाववाचक नाम म्हटले. मग एखाद्या व्यक्तीच्या अंगी कोणता गुण आहे हे कसं सांगतो, तर त्या माणसाच्या अंगी नम्रता हा गुण आहे, त्या व्यक्तीच्या अंगी मोठेपणा हा गुण आहे, त्या व्यक्तीच्या अंगी धाडस हा गुण आहे, त्या व्यक्तीच्या अंगी कौर्य हा गुण आहे, त्या व्यक्तीच्या अंगी गुण आहे, असं सांगितलं तर ते भाववाचक नाम होतं. तुम्ही म्हणाल असं का बरं? कारण की तुम्ही सांगता कसे, तर तुम्ही असे सांगता की तो धाडसी आहे, तो धाडसी आहे असे तुम्ही सांगता. त्याच्या अंगी कोणता गुण आहे म्हणजे तो धाडसी आहे असं सांगता. त्याच्या अंगी कोणता गुण आहे म्हणजे तो मोठेपणा करतो असं सांगता. त्याच्या अंगी कोणता गुण आहे, इथे जर का मुलगी असतं तर तुम्ही सांगता की ती सुंदर आहे असे तुम्ही सांगता. पण या दोघांमध्ये ग्रामॅटिकल म्हणजे व्याकरणाच्या दृष्टीने हे वाक्य आणि हे वाक्य याच्यामध्ये अगदी जमीन आणि आसमानाचा फरक आहे. खूप मोठा फरक आहे ना याच्यामध्ये.
मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही गुणाचं नाव सांगा, तुम्ही नम्रता म्हणायला हवं होतं, तुम्ही मोठेपणा म्हणायला हवं होतं, तुम्ही धाडस म्हणायला हवं होतं, तुम्ही सौंदर्य म्हणायला हवं होतं. पण इथे जर का आपण या वाक्यात बसवलं तर धाडस येतं आणि इथं बोललं तर धाडसी येतं. आणि तुम्हाला माहितीये का, धाडस आणि धाडसी हे दोन वेगवेगळ्या जातीचे शब्द आहेत. तुम्ही जर का धाडस हा शब्द वापरला तर धाडस हा शब्द भाववाचक नामाचं उदाहरण आहे. तुम्ही जर का धाडसी असं म्हटलात तर धाडसी हा शब्द विशेषण आहे. म्हणजे काय, तुम्ही वेलांटी जोडली आणि शब्द कुठल्या कुठे जाऊन बसला, तुमचं उत्तर चुकलं. म्हणजे फक्त वेलांटी जोडली आणि उत्तर चुकलं, इतकं अवघड आहे. का अवघड आहे? अवघड नाही ऍक्च्युली, फक्त कन्फ्युजन होतं या ठिकाणी. मग कन्फ्युजन होऊच द्यायचं नाही आपल्याला. आपल्याला शिकतानाच असं शिकायचं की कन्फ्युजन झालंच नाही पाहिजे. एखादा गुणधर्म त्याचं नाव, आता नाव आहे धाडस, एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये असणाऱ्या गुणधर्माचं नाव आहे धाडस, पण आपण त्याला विशेषण करून पुढे वाक्यात सांगत असताना म्हणतो तो धाडसी आहे. तर धाडसी हा शब्द त्या माणसाबद्दल अधिकची माहिती सांगतो. त्याच्या अंगी असणाऱ्या गुणाचं नाव धाडस आहे. धाडसी म्हणजे काय, कोणता गुण आहे तो, तर तो गुण धाडस आहे. ती सुंदर आहे म्हणजे तिच्या अंगी कोणता गुण आहे, तर तो सौंदर्य आहे. लक्षात घ्या, लक्षात घ्या, हा फरक इथे अजून सांगणार आहे, पुन्हा पुढच्या एका लेक्चर मध्ये मी परत सांगणार आहे. दोन शब्द आहेत, एक आहे सुंदर, ती मुलगी कशी दिसते, सुंदर दिसते. मग सुंदर हा एक शब्द आहे, पण ती सुंदर आहे म्हणजे तिच्या अंगामध्ये कोणता गुणधर्म आहे, तर सौंदर्य हा गुणधर्म तिच्या अंगात आहे. तिच्याकडे कोणता गुणधर्म आहे, तर सौंदर्य हा गुणधर्म आहे. ती सुंदर आहे याचा अर्थ तिच्या अंगी सौंदर्य हा गुणधर्म आहे असं आपण म्हणायला हवं. म्हणजे एक गोष्ट असते एखाद्या व्यक्तीच्या विषयी तो शब्द वापरणं, आणि दुसरं असतं ते म्हणजे तो शब्द म्हणजे तो नेमका कोणता गुणधर्म आहे त्या गुणधर्माचं नाव सांगणं. मी असं म्हणू शकते की तो नम्र वागतो किंवा तो नम्र आहे. तो कसा आहे, तर तो नम्र आहे. आता तो नम्र आहे याचा अर्थ त्याच्या अंगी कोणता गुण आहे, तर तो नम्रता हा गुण आहे, नम्रता.
एखाद्याच्या अंगी जेव्हा नम्रता हा गुण असेल तेव्हा त्याला आपण म्हणू की तो नम्र आहे. एवढाच फरक फक्त लक्षात घ्यायचा. मग भाववाचक नाम म्हणजे काय, तर त्याच्या अंगी असलेला गुण, त्या गुणाचं नाव, त्या धर्माचे नाव, त्या भावाचे नाव, भाव, भाव मनामध्ये भाव असतो तो भाव, त्याला आपण म्हणायचे भाववाचक नाम. एखाद्या गुणधर्माचे नाव म्हणजे भाववाचक नाम. त्याला असं सांगायचं की त्याच्या अंगी हा गुणधर्म आहे असं सांगता आलं पाहिजे, तर तो भाववाचक नाम. अजून एक छोटीशी ट्रिक सांगते. एखादा शब्द एखाद्या वाक्यामध्ये भाववाचक नाम आहे किंवा नाही हे कसे पाहता येते मी तुम्हाला थोडस सांगते.